घरात गोड पदार्थ बनले की मग आठवण येते तिखट चिवडा, कारण की गोड पदार्थासोबत खाण्यासाठी चिवडा हा लागतोच. आणि आपण गोड पदार्थ बनवले की घरचे लगेच फरमाईश करायला चालू करतात की चिवडा कधी होणार, चिवडा कधी होणार. तर आपले दिवाळी रेसिपी चालू झालेले आहेत आणि मी यूट्यूबला अपलोड पण केलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिल्या नसतील ते पाहून घ्या. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण 1 किलो भडंग मुरमुऱ्याचा तिखट चिवडा बनवतोय. तर 1 किलो मुरमुरे आहेत ते मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत. अर्धा किलो मका पोहे, पाव किलो डाळवं, कढीपत्ता, लसूण पाकळ्या भरपूर, जिरे, चिवडा मसाला,
1 किलो शेंगदाणे, शेंगदाणे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कढीपत्ता, भरपूर सारी कोथिंबीर आणि ते खोबरं घेतलेले, तर एक प्लेट भरून खोबरं घेतले, साधारणतः पाव किलोच्या वरती आहे आणि त्याचे उभे काप करून घेतलेत. गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकले, तेल गरम झालेलं आहे बघा. तर अगोदर आपल्याला हे मका पोहे तळून घ्यायचेत. तर मका पोहे तळते वेळेस कधीही तेल चांगलं तापलेलं असायला हवं. जर थोडंसं तापलेलं असेल आणि आपण त्यात मका पोहे सोडले तर ते चांगले तळले जात नाहीत किंवा क्रंची लागत नाहीत. त्यामुळे तेल चांगलंच तापलेलं असायला हवं आणि नंतर मका पोहे तळून घ्यायचेत, म्हणजे आपले ते मका पोहे छान फुलतात आणि छान तळले जातात. मका पोहे तळले गेले की हे वेगळ्या भांड्यामध्ये काढायचे. आता इथे बरेच जण काय करतात, हे तळलेल्या वस्तू डायरेक्ट मुरमुऱ्यावरती टाकतात. तर तसं न करता जे काही आपण तळण तळणार आहोत म्हणजे खोबरं, मका पोहे हे, तर हे वेगळ्या भांड्यामध्ये काढायचं. तर इथे मका पोहे तळून झालेले आहेत. तर मका पोहे तळले की लगेच खोबरं, तर गॅसची स्पीड कमी करायची, खोबरं लवकर करपलं जातं आणि गुलाबी रंगावर हे खोबरं तळून घ्यायचं. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग ते करपलं जातं. तर इथे बघा मी गॅसची स्पीड कमी केलेली आहे आणि हे तळून घेते. सारखं पलटावं लागतं याला, नाहीतर मग ते करपतं. तर अशा रंगावर हे आपल्याला खोबरं तळून घ्यायचं. तर खोबरं पण तळून झालेलं आहे. खोबरं गुलाबी रंगावरच तळायचं, काळपट होऊ द्यायचं नाही, कारण की कडवट लागतं त्यामुळे. तर आपलं खोबरं तळून झालेलं आहे. तर मी इथे शेंगदाणे घेतलेत. तर शेंगदाणे भरपूर आहेत, तर मग मी तेलामध्ये जेवढे बसतील ते थोडे थोडे करून तळून घेते. शेंगदाणे तळते वेळेस पण काळजीपूर्वकच तळायचे आहेत. शेंगदाणे लवकर तळले जातात आणि खूप वेळ ठेवलं तर मग तेही करपतात. त्यामुळे तर शेंगदाण्याचं थोडंसं साल्ट असं निघल्यासारखं झालं की थोडासा आवाज पण वेगळा येतो. तर लगेच शेंगदाणे आपले तळले गेलेत असं आपल्याला लक्षात येतं आणि ते काढून घ्यायचे. तर इथे मी सगळे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. हे पहा, लगेच शेंगदाण्याचं साल्ट बाजूला निघतं. तर आपले शेंगदाणे खोबरं तळून झालेलं आहे. तर आपण डाळवं मी सगळंच एकदाच टाकले आणि तेलात डाळवं सोडलं की लगेच त्याचा फेसवरती यायला लागतो. त्यामुळे थोडंसं डाळव्याचं तळता वेळेस गुलाबी रंग झाला की डाळवं पण लगेच काढून घ्यायचं. तर हे पहा, ते तळून पण झालेलं आहे. तुमच्याकडे वेगळा झाऱ्या असेल, एकदम बसत असेल त्यात डाळवं, तर तसंच तळू शकता. तर इथे कढीपत्ता तळून घेते. कढीपत्ता पण तळला गेला आहे.
आणि ही धुवून थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, तर ही पण तेलात तळून घ्यायची. तर आता कोथिंबीर तळायला थोडा वेळ लागतो, कारण की कोथिंबीर हिरवी असते आणि तिचं ते ओलसरपणा कमी व्हायला टाईम लागतो, त्यामुळे थोडा वेळ कमी गॅसची स्पीड करायची आणि ही दोन्ही साईडने चांगली तळून घ्यायची. तळल्यानंतर कोथिंबीरचा पण कलर बदलतो आणि लगेच आपल्याला ते कळतं की ही तळलेली आहे. तर मी कोथिंबीर काढून घेतली, कढीपत्ता आणि कोथिंबीर एकाच भांड्यात काढलेला आहे आणि बाकीचे वेगळीकडे काढलेलं आहे. तर इथे लसूण आणि जिरे हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहेत. भरपूर सारा लसूण घेतला आणि जिरे पण 2 चमचे घेतलेले आहेत. तर ते चांगले तळलं गेलं की 2 चमचे हळद, 2 चमचे लाल तिखट. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कमी जास्त. तर 1 किलोच्या प्रमाणाला हे एक चिवड्याचा चिवडा मसाला मी हे एक पूर्ण पॅकेट टाकलेलं आहे. तर 1 किलोचा चिवडा बनवते त्यामुळे ते पूर्ण सोडलेलं आहे. ते थोडा वेळ तेलात परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ,
चिवडा मसाल्यात पण तिखट, मीठ, हळद असतं, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित वापरायचं.
हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता या ठिकाणी जर तुम्हाला थोडंसं तिखट गोड चिवडा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर पण टाकू शकता, पण मी पिठी साखर टाकणार नाही, मी तिखटच चिवडा बनवते. तर ते मिश्रण तयार झालेलं आहे. इकडे आपण जी हे 1 किलो मुरमुरे आहेत ते चाळणीने चाळून निवडून ठेवलेले आहेत. तर बघा आता इथे मी कोथिंबीर आणि कढीपत्ता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढलेला होता. आता अगोदर त्या मुरमुऱ्याला सगळा तो मिक्स करून घ्यायचा. मग काय होतं, आपण कढीपत्त्याचे तसेच अखंड पान ठेवले तर घरातले सगळे मंडळी ते पान बाजूला काढतात आणि खात नाहीत. त्यामुळे कोथिंबीर आणि कढीपत्ता दोन्ही हातावर चोळून बारीक करून घ्यायचं, म्हणजे मुरमुऱ्यालाही लागतं. आणि आता हे आपण मसाला तयार केलेला हा पण याच मुरमुऱ्यावर टाकायचा आणि हे व्यवस्थित लावून घ्यायचं. कढईला पण थोडं पुसून घ्यायचं, म्हणजे कढईलाही मसाला चिटकलेला असतो. आणि हे मिक्स करून घ्यायचे. बरेच जण याच ठिकाणी चुकतात आणि मग त्यांचा चिवडा बिघडतो. तर करायचं काय, हे पहा इथे आपण या मुरमुऱ्यामध्ये काहीही तळलेलं टाकलेलं नव्हतं, फक्त कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आणि हा आता आपण तयार करून घेतलेला मसाला. तर हे प्लेन मुरमुऱ्याला लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्या मुरमुऱ्याला सगळीकडे हा मसाला लागतो आणि ज्या काही मसाल्याच्या गाठी आहेत त्या पण आपल्याला फोडता येतात. तर मग आता चुकतात काय, आपण काय करतो, तळल्यानंतर या मुरमुऱ्यामध्ये सगळं जे काय आपलं साहित्य तळलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून देतो आणि मग नंतर वरतून मसाला टाकला की मसाला व्यवस्थित सगळ्या चिवड्याला लागला जात नाही. मका पोहेवरती असतात, त्या मका पोहेमध्ये जास्त लागलेला असतो, मग तो एक घास खरट लागतो, कधी अळणी लागतो, असं होतं. आणि ते व्यवस्थित नाही मिक्स झाल्यामुळे कुठे कुठे तर मसाल्याच्या गोळ्या पण बारीक बारीक तयार होतात आणि मुरमुऱ्यामध्ये राहतात. तर त्यामुळे अगोदर कधीही मुरमुऱ्याला अगोदर मसाला लावून घ्यायचा आणि नंतर तळलेले पदार्थ टाकायचे. तर इथे बघा मी आता शेंगदाणे, खोबरं, डाळवं हे या मुरमुऱ्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. आता हे आपण नंतर वरून टाकलं तरी यालाही मीठ लागतं आणि यालाही मसाला लागतो, यालाही टेस्ट लागते. तर हे मिक्स करून झाल्यानंतर तर आता इथे मी मका पोहे तळलेले सोडते. सगळ्यात शेवटी मका पोहे टाकते. तर हे पहा इथे मला छोटंसं भांडं कमी पडलेलं आहे, पण तरी पण मी हे आता मिक्स करते. तुम्ही मोठं भांडं घ्या, भांडं नसेल तर एक स्वच्छ कपडा घेऊन त्यावर मिक्स केलं तरी चालतं. तर आता हे मका पोहे हे मिक्स करून घेऊया.
हलक्या हाताने हा चिवडा पूर्ण मिक्स करून घ्यायचा, नाहीतर मग मुरमुरे मोडले जातील आणि तळलेले पदार्थ पण मोडले जातील. त्या तयार आहे आपला 1 किलो भडंग मुरमुऱ्याचा चिवडा. चिवड्यामध्ये नेहमी शेंगदाणे जास्त वापरायचे, म्हणजे चिवड्याला छान टेस्ट येते. आणि इथे सगळ्या चिवड्याला चांगला मसाला लागलेला आहे आणि आपला चिवडा पण छान झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण दिवाळी फराळ रेसिपी चालू केलेल्या आहेत, दिवाळी फराळ सिरीज चालू केलेला आहे, तर तुमचा सपोर्ट असू द्या, म्हणजे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.